नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सकारात्मक तोडगा काढावा लागेल. तुम्ही म्हणता लंबे हात आहे ना आखोडा हात आहे, लंबे आणि फंबे काही नसते करी तिथं. तुम्हाला व्यवस्थित तोडगा गोडीत काढावा लागणार आहे तरच येऊन निघणार आहे. तुम्ही आडमोठ्या भूमिकेत जाल, मुंबईत येऊन देणार नाही तर आमकं करू तर तमकं करू, मराठी तरसालेले आता. तुम्ही विनाकारण ही गोष्ट लांबू नका, तुम्हाला माझी विनंती. आम्ही शांततेत देणार नसता. 54 लाख लोकांना प्रमाणपत्र द्या. विशेष बाब देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. तुमच्या चुका आहेत 3.5-4 महिन्यातल्या मागच्या, विशेष बाब करा. 2 दिवसात 54 लाख नोंदी सापडलेल्या तुम्हालाच माहिती आहेत. 54 लाखांना तातडीनं तुम्ही प्रमाणपत्र द्या. पुढच्या एक दिवसात ज्यांना नोंदी मिळाल्या, प्रमाणपत्र मिळाले, त्यांच्या परिवारातल्या नातेवाईकांची तर नोंद बघायची गरजच नाही, कारण त्यांची वंशावळ ऑटोमॅटिक जुळली. ज्याची नोंद सापडली त्याची वंशावळ जुळली, म्हणजे त्याच्या परिवारातली जुळल्यातच जमा आहे, त्याच्या सगळ्या परिवारांना द्या.